नमस्कार सर.
हा ताई नमस्कार, बोला ना.
आता सध्या जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, ज्याचा आज तिसरा दिवस आहे, बरोबर?
हो.
या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये काय तरतुदी आपल्या मांडल्या गेलेल्या आहेत आणि त्या तरतुदींचा काय विचार होणार आहे सरकारकडून?
नक्कीच आपण पाहतोय राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि कर्जमाफी संदर्भामध्ये आपण पाहतोय बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, परंतु कर्जमाफी संदर्भामध्ये सरकार सकारात्मक आहेत, कारण की बँकांच्या माध्यमातून कर्जाची संपूर्ण माहिती, थकीत कर्ज असेल, चालू कर्ज असेल, ही सगळी माहिती गोळा करायला काम सुरुवात केलेलं आहे. सर्व थकीत व चालू बाकी असणाऱ्या शेतकरी कर्जदार सभासदांना कळविण्यात येते की आपल्या संस्थेमार्फत म्हणजे तुमच्या बँकेमार्फत, तुम्ही कर्ज घेतलेल्या बँकेमार्फत सर्व शेतकऱ्यांची शासकीय माहिती संकलित करण्यात येत आहे. त्यासाठी खालील कागदपत्रांच्या प्रती संस्थेकडे म्हणजे बँकेकडे जमा करावे, ज्याच्यामध्ये आधार कार्ड प्रत असेल, पॅन कार्ड प्रत असेल, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत असेल, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID असेल किंवा आधार कार्डला लिंक असणारा मोबाईल नंबर आणि सेल्फ एस्टेंटेड झेरॉक्स कॉपी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID number असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही सगळी डॉक्युमेंट शेतकऱ्यांना बँकेकडे द्यायची आहे. बँकांच्या माध्यमातून ही सगळी डॉक्युमेंट गोळा करायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आपण पाहतोय कोर्टाच्या माध्यमातून सरकारला फटकारलेलं होतं, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची थकबाकी होती, थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भामध्ये, त्यामुळे कोर्टाच्या माध्यमातून सरकारला फटकारल्यामुळे सरकारने बँकांना आदेशित केलेलं आहे की तात्काळ थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची माहिती आम्हाला द्या आणि लवकरच आता बँकांच्या माध्यमातून ही माहिती सरकारला जाणार आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये ही 100% कर्जमाफी होणार आहे, कारण की कोर्टाने कडक बँका सरकारला आदेश दिलेले आहेत की 31 जानेवारी 2026 पर्यंत म्हणजे येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. आता ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांची होणार यावर आपण काही बोलण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये आपण पाहतोय 2014 ते 2019 या कालखंडामध्ये थकीत असलेल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होते परंतु त्यांना लाभ मिळाला नव्हता, जे शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होते परंतु त्यांना लाभ मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांची सरसकट आता कर्जमाफी केली जाणार आहे. आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे पैसे हे कर्जमाफीचे सरकारकडे थकीत आहेत, म्हणजे या 6.5 लाख शेतकऱ्यांची 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जवळपास <clears throat> कर्जमाफीचे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफीची सुद्धा 864 कोटी रुपये बाकी आहेत, म्हणजे या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत 7,500 कोटी रुपये कर्जमाफीचे बाकी आहेत. त्यामुळे सर्वप्रथम 7,500 कोटी रुपयांची कर्जमाफी 2014 ते 2019 या कालखंडामध्ये कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची होणार. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांचे 1.5 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांचे 2 लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सध्या राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि कर्जमाफीवर मोठी अपडेट येणार आहे. आता हिवाळी अधिवेशन हे 7 दिवसाचं राहणार आहे आणि या 7 दिवस या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीसाठीचा निधी राज्य सरकार मंजूर करणार आहे. त्यामुळे थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर पत्रकारांना माहिती दिली. त्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरही म्हणजे फार्मर लोन वायवर मोठं वक्तव्य यावर फार्मर कर्जमाफीवरही मोठं वक्तव्य केलेलं आहे. शेतकरी कर्जमाफीवर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते आपण बघूयात. कर्जमाफी योजना परवडणारी असेल किंवा परवडणारी नसेल, एकदा कर्जमाफी करायची म्हटलं की करायचीच, त्याचा फार विचार करायचा नसतो. शेतकरी कर्जमाफीवर मार्ग काढला जाईल. आम्ही केलेल्या घोषणेवर आम्ही कायम आहोत. योग्य आणि पात्र शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही लक्ष घालू, असे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. कर्जमाफी संदर्भामधील अभ्यासासाठी प्रवीण परदेशी यांची समिती तयार झालेली आहे. म्हणजे कर्जमाफीची अभ्यासासाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती तयार झालेली आहे. यासाठी आम्ही ज्येष्ठ सनदी अधिकारी प्रवीण परदेशी यांची समिती तयार केली आहे. समिती कर्जमाफी संदर्भातील सगळा अभ्यास करेल. कमिटी जसे सुचवेल तसे ध्येय धोरणे नियम आम्ही तयार करू आणि पात्र शेतकऱ्यांना लाभ देण्याचा निर्णय घेऊ, असे ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू असल्याने अधिवेशनाचा कालावधी एक आठवडा असल्याचेही फडणवीस पत्रकारांशी बोलले. आता बघा, फडणवीस याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बोलून गेले कर्जमाफी संदर्भामध्ये. ते काय बोलले की यासाठी आम्ही कर्जमाफीची समिती गठीत केली आहे आणि कमिटी जसे सुचवेल ध्येय धोरणे आम्ही तयार करू आणि त्यांना लाभ देऊ. परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही केलेल्या घोषणेवर ठाम आहोत, म्हणजे कर्जमाफी करणार, परंतु योग्य आणि पात्र शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळाली पाहिजे. म्हणजे अटी शर्तीसह ही कर्जमाफी होणार. सरकार शब्दाचा खेळ करत आहे हे मात्र याच्यामध्ये स्पष्ट आणि सुरेख पद्धतीने दिसून येत आहे. आता राज्य सरकारने 2019 ते 2025 या कालखंडामध्ये थकीत असलेल्या शेतकऱ्यांना शब्द दिला आहे. आपण पाहतोय बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये नागपूरला आंदोलन गेलं. नागपूरच्या आंदोलनात एक तारीख मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिली, ती म्हणजे 30 जून 2026 आणि 30 जून 2026 पूर्वी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार याच आश्वासनावर नागपूरचे आंदोलन शेतकऱ्याचं बंद झालं आणि थंडावलं. परंतु आपण पाहतोय याच कर्जमाफी अंतर्गत सध्या आपण पाहतोय 5 ते 6 महिन्याचा कालावधी बाकी आहे, परंतु त्यांनी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केलेली आहे आणि ही समिती कर्जमाफीचा आढावा घेत आहे. परंतु आपण पाहतोय सध्या ही नवीन कर्जमाफी म्हणजे 30 जून 30 जून 2026 पर्यंत ही कर्जमाफी भेटणार. परंतु अगोदरची कर्जमाफी ज्यावेळेस फडणवीस मुख्यमंत्री होते किंवा ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते ती कर्जमाफी मात्र होणार आहे. कोर्टाने तसे आदेश दिले, परंतु नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून अटी शर्ती होतीलच, निघतीलच असे काही सांगता येत नाही, कारण की फडणवीस हे त्या म्हणजे ही समितीच्याच नियमावरती काम चालेल. परंतु मला वाटत नाही की बिना अटी शर्तीचंही कर्जमाफी होईल. फडणवीस साहेब कुठली तरी याच्यामध्ये अट टाकतीलच. परंतु जुनी कर्जमाफी, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही कर्जमाफीचा डाटा म्हणजे ज्यावेळेस 2022ला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ते ही जुनी कर्जमाफी जी थकीत होती ती कर्जमाफी करायला सकारात्मक होते, परंतु हे काम महायुतीकडे सोपवलं. महायुतीच्या माध्यमातून सरकारला सांगितलं की बाबा जुन्या कर्जमाफीचा डाटा आमच्याकडे नाहीये, तो डाटा डिलीट झालेला आहे. मग डिलीट झाल्यामुळे ही 2-3 वर्षे वाया गेली, परंतु पुन्हा महायुतीच्या माध्यमातून आता डाटा जो होता जुन्या कर्जमाफीचा तो डाटा अखेर रिकव्हर करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा डाटा रिकव्हर झाल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी असेल, या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत ही दिलासादायक बातमी आणि अपडेट आपण म्हणू शकतो. त्यामुळे आता सध्याचं राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये जुनी थकीत कर्जमाफी सरकारला करायची असेल तर 8,000 कोटी रुपयांची करावी लागेल आणि या योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान म्हणून सुद्धा म्हणजे कर्जमाफी तर मिळेल, परंतु नियमित कर्जदार शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 25,000चं प्रोत्साहन अनुदान मंजूर केलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 50,000 रुपयाचं प्रोत्साहन अनुदान मंजूर केलेलं आहे आणि ही सगळी कर्जमाफी 31 जानेवारी 2025 पर्यंत द्या असे कोर्टाने आदेशित केलेलं आहे आणि सूचित सुद्धा केलेलं आहे.
नक्कीच. आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांवर अन्याय होईल का अटी शर्तीच्या समितीमुळे?
याच्यामध्ये अटी शर्ती जुन्या कर्जमाफीच्या कोणत्याच नाही, ते ऑलरेडी शेतकरी पात्र आहे. थकीत असलेली जी कर्जमाफी आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या अंतर्गत बऱ्याच सगळ्या शेतकऱ्यांची नावं आली होती, आधार प्रमाणीकरण केले होते. परंतु थकीत शेतकरी कर्जमाफी का म्हणतोय की ते फक्त पैसे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये जमा नाही झाले, बँकेला नाही दिले, त्यामुळे शेतकरी कर्जमाफी राहिली तशीच. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला, कारण की 2017 पर्यंत कर्जमाफी झाली आणि ही कर्जमाफी होऊन 5 ते 6 वर्ष झाली तरी पण ती पैसे शेतकऱ्यांचे कर्जाचे थकीत आहेत, म्हणजे त्यांचा बोजा वाढला. मग आता कर्जमाफी जरी सरकारने दिली तर जेवढे त्यावेळेस त्यांचे अमाऊंट आहे तेवढीच देणार, परंतु त्यांच्या कर्जाचा बोजा वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांवर कर्ज झालंय, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेतरी सरकारने हे धोरण बदलावीत असं वाटतं.
अगदीच. धन्यवाद सर.
धन्यवाद.